विद्यार्थी मित्रांनो, विरुद्धार्थी शब्द भाग तीन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. यापूर्वी आपण विरुद्धार्थी शब्दांवरती दोन व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही अवश्य पहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विरुद्धार्थी शब्द व त्याचबरोबर शब्दांचे अर्थसुद्धा पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. बघा, पहिला आहे सफल. सफल म्हणजे काय? फळासहित. एखाद्या गोष्टीपासून आपल्याला फळ मिळालं म्हणजे ती गोष्ट सार्थक झाली तर तिला सफळ म्हणतात. याविरुद्ध विफळ. विफळ म्हणजे काय? वाया जाणे, श्र किंवा निष्फळ. श्रम विफळ ठरले, निष्फळ ठरले, बरोबर, म्हणजे वाया गेले. सबळ. सबळ म्हणजे बळासहित. त्याच्या विरुद्ध दुर्बळ म्हणजे ज्याच्याकडे बळ नाही तो दुर्बळ. सम. सम म्हणजे सारखं. विषम म्हणजे काय? विषम म्हणजे वेगवेगळं. आता तापमानाच्या बाबतीत बघा, रात्रीचं आणि दिवसाचं तापमान सम सारखं असेल तर काय म्हणतात? सम तापमान आहे. जसं कोकण किनारपट्टीवर सम असतं आणि आपण विदर्भाकडे गेलो तर तिथलं तापमान विषम असतं, म्हणजे दिवसा खूप जास्त, रात्री खूप कमी. त्यानंतर समता. समता म्हणजे सारखेपणा आणि विरुद्ध विषमता. समतेचा थोर भाव म्हणजे काय? समतेने वागावे. विषमता, समाजामध्ये उच्च नीच असा भेद असेल तर त्याला विषमता म्हणतात. सन्मार्ग म्हणजे चांगला मार्ग, आपण सन्मार्गाने जावे, चांगल्या मार्गाने जावे. याविरुद्ध कुमार्ग म्हणजे वाईट मार्ग, कुमार्गी जाऊ नये. त्यानंतर समाधान. समाधान म्हणजे काय? संतोष, बरोबर. मुलाला चांगले गुण मिळालेले पाहून आईला समाधान वाटले. याविरुद्ध असमाधान. असमाधान म्हणजे संतुष्ट नसणे. किती पैसा मिळवला तरी तो असमाधानी असतो. पुढे समंजस. समंजस कोणाला म्हणतात? ज्याला समज आहे त्याला समंजस म्हणतात. तो समंजस मुलगा आहे म्हणजे त्याला सांगितलेलं कळतं. असमंजस म्हणजे ज्याला समजत नाही तो, बरोबर. सरळ, त्याच्या विरुद्ध आहे वक्र किंवा वाकडा. वक्र माहित आहे तुम्हाला, वक्रतुंड. गणपतीची सोंड कशी आहे? वक्र आहे, ती सरळ नसते. सशक्त. सशक्त म्हणजे शक्तीसहित, बरोबर. सशक्त पुढारी म्हणजे शक शक्तीसहित. अशक्त. अशक्त म्हणजे काय? ज्याच्याकडे शक्ती नाही तो दुर्बळ. सह्य. सह्यचा अर्थ सहन करता येण्याजोगे, बरोबर. आणि असह्य सहन करता येत नाही. आपण म्हणतो ना, मला आता वेदना असह्य होऊ लागल्या, बरोबर. त्यानंतर संकुचित. संकुचित म्हणजे काय? छोट्या मनोवृत्तीचा. त्याच्या विरुद्ध व्यापक. आपले विचार, एखाद्याचे विचार संकुचित असतात म्हणजे तो स्वतःपुरता विचार करतो, तर एखाद्याचे विचार व्यापक असतात. बघा, संतांचे विचार व्यापक असतात. आता विश्वात्मके देवे, संपूर्ण विश्वाचा विचार केला. साधार, आधारासहित. या विरुद्ध काय? निराधार. ज्याला आधार नाही तो निराधार.
पुढे साम्य, साम्याच्या विरुद्ध भेद. साम्य म्हणजे सारखेपणा आणि भेद म्हणजे वेगवेगळापणा. आपण म्हणतो ना त्या दोन वस्तूमध्ये साम्य सांग, काय समानता आहे, आणि भेद सांग म्हणजे वेगवेगळं काय आहे. सावध, त्याच्या विरुद्ध बेसावध, बरोबर. जंगलातले प्राणी नेहमी सावध असतात. सावध म्हणजे अवधानासहित लक्ष देऊन असतात की शिकारी कुठे आहे का. बेसावध, जर प्राणी बेसावध राहिले तर त्यांची काय होते, शिकार होते. सार्थ, सार्थ म्हणजे ज्याला अर्थ आहे त्याला सार्थ म्हणतात. अर्थासहित आपण म्हणतो ना सार्थ, सार्थ ज्ञानेश्वरी म्हणजे ज्ञानेश्वरी आणि तिचा अर्थ पण. निरर्थक म्हणजे अर्थ नसलेला किंवा निरर्थक, बरोबर. त्यानंतर साक्षर, साक्षर म्हणजे काय, ज्याला लिहिता वाचता येतं त्याला साक्षर म्हणतात. आणि निरक्षर म्हणजे लिहिता वाचता न येणारा. जसं शाळेत गेल्याने आपण साक्षर होतो आणि जे सा-, शाळेत जात नाहीत ते काय राहतात, निरक्षर राहतात. आलं लक्षात? पुढे स्वार्थी निस्वार्थी, बरोबर. मनुष्याने स्वार्थी असू नये. हे उलट आपण काय म्हणतो, संत हे निस्वार्थी असतात. स्वावलंबी म्हणजे स्वतःवर अवलंबून असलेला, परावलंबी म्हणजे इतरांवर अवलंबून असलेला. गांधीजींच्या आश्रमात लोक स्वावलंबी होते. या उलट काय, परावलंबी लोकांना दुःख भोगावं लागतं. सुकर म्हणजे करता येण्या येण्याजोगे, ते काम सुकर आहे. दुष्कर म्हणजे ते काम दुष्कर आहे, मला करता येणार नाही. सुकर्म चांगले कर्म, कुकर्म वाईट कर्म. सुकर्माचे चांगले फळ मिळतं, कुकर्मामुळे दुःख भोगावे लागते. सुकाळ चांगला काळ, दुष्काळ म्हणजे वाईट काळ. सुख दुःख, सुगम दुर्गम. सुगम म्हणजे काय, चांगलं ठिकाण जिथे जायला, गमन म्हणजे जाणं, जायला सोपं आहे त्याला सुगम म्हणतात. दुर्गम म्हणजे काय, जिथे जायला कठीण आहे, बरोबर. दुर्गम खेड्यात तो राहतो. सुगंध चांगला गंध, सुवास. दुर्गंध म्हणजे वाईट गंध. सुगंध पसरला फुलांचा, दुर्गंध केर कचऱ्यामुळे सर्वत्र दुर्गंध पसरतो. सुचिन्ह त्याच्या शरीरावर काही चांगली चिन्ह आहेत, दुश्चिन्ह वाईट चिन्ह. सुजाण, तो सुजाण मुलगा आहे म्हणजे त्याला सांगितलेलं कळतं. अजाण, तो अजाण आहे म्हणजे त्याला काही कळत नाही. सुंदर, त्याच्या विरुद्ध आहे कुरूप. सुदैव चांगले दैव, दुर्दैव वाईट दैव. सुदैवाने त्याला पाणी मिळालं. आणि इकडे काय म्हणायचं, त्यांचं दुर्दैव दिवसभर भटकून सुद्धा त्यांना कुठेही पाणी मिळालं नाही. सुपीक चांगलं पीक येणार, सुपीक जमीन असते ना, त्याच्या विरुद्ध नापीक ओसाड किंवा वैरान. सुप्रसिद्ध बरोबर. तेंडुलकर हा सुप्रसिद्ध खेळाडू आहे. तर कुप्रसिद्ध म्हणजे वाईट प्रसिद्ध. जसं एखादा गुंड असेल, आपण म्हणतो ना त्या प्रदेशात एक कुप्रसिद्ध गुंड आहे, तिथे जाऊ नको. पुढे सुबक, सुबक म्हणजे सुरेख किंवा रेखीव, त्याच्या विरुद्ध बेढब किंवा ओबडधोबड. तुम्हाला दिलेलं असतं ना सुबक आकृती काढा, बरोबर. पुढे सुबुद्धी म्हणजे चांगली बुद्धी आणि दुर्बुद्धी म्हणजे वाईट बुद्धी, बरोबर. सुबुद्धी, ते, मला सुबुद्धी सुचली आणि मी तिथे गेलो नाही, याविरुद्ध उलट काय येईल, त्या, त्याच्या दुर्बुद्धीचं त्याला चांगलंच फळ मिळालं. पुढे सुबोध, चांगला बोध, जे बोध व्हायला समजायला सोपं आहे त्याला सुबोध म्हणतात. दुर्बोध म्हणजे समजायला कठीण किंवा गहन. पुढे सूर, सूर कोणाला म्हटलेलं आहे? देवाला. त्याच्या विरुद्ध काय? असुर, असुर म्हणजे राक्षस. सुरस, ज्याच्यामध्ये रस आहे तो सुरस, बरोबर. आणि ज्याच्यामध्ये रस नाही त्याला काय म्हणतात? नीरस. त्याचं भाषण अगदी नीरस होतं, है ना. पुढे आहे सुरुवात, शेवट किंवा अंत. सुरूप म्हणजे चांगले रूप असलेला आणि त्याच्या विरुद्ध आहे कुरूप. सुरेल, सुरेल म्हणजे आवाज कसा असतो? सुरेल असतो. याविरुद्ध एखाद्याचा आवाज अगदी तो अगदी बेसूर गातो, म्हणजे सूर नस नसलेला. सुलभ, लभ म्हणजे लाभणे, जे लाभायला सोपं आहे त्याला सुलभ म्हणतात आणि त्याविरुद्ध दुर्लभ, बरोबर. जसं आपल्याकडे पाणी सुलभ आहे पण वाळवंटात तेच पाणी कसं असतं? दुर्लभ असतं. सुलक्षणी म्हणजे चांगलं लक्षण असलेली, त्यांची सून अगदी सुलक्षणी आहे. या विरुद्ध काय? कुलक्षणी म्हणजे वाईट लक्षणं असलेली. सुविख्यात, कुविख्यात, जसं सुप्रसिद्ध कुप्रसिद्ध तसंच. सुविचार, चांगला विचार, कुविचार वाईट विचार. सुशिक्षित म्हणजे काय? चांगलं शिक्षण घेतलेला सुशिक्षित. अशिक्षित, ज्यानं शिक्षण घेतलं नाही तो अशिक्षित. पुढे सुसंगत, चांगली संगत, याविरुद्ध विसंगत. आपण म्हणतो ना सुसंगती घडो सदा, म्हणजे चांगल्याची संगत घडा घडो. सुसंबद्ध, बद्ध म्हणजे जोडलं जाणं, योग्यरित्या जोडलं जाणं. याविरुद्ध काय? असंबद्ध म्हणजे काय? अयोग्य जोडी. सुसंवाद म्हणजे चांगला संवाद. संवाद म्हणजे काय? दोन व्यक्तींचं बोलणं. विसंवाद, विसंवाद म्हणजे एक प्रकारचं भांडण. आलं लक्षात? त्यानंतर सुज्ञ, सुज्ञ म्हणजे काय? चांगला, चांगलं ज्ञान असलेला, बरोबर. ज्याला व्यवस्थित जाण असेल त्याला काय म्हणतो आपण? तो त्या विषयात अगदी सुज्ञ आहे. या विरुद्ध काय? अज्ञ म्हणजे त्याला काही कळत नाही त्यातलं. सूर्योदय, सूर्याचा उदय. सूर्यास्त, सूर्याचा अस्त. उदय म्हणजे काय? उगवणं. अस्त म्हणजे मावळणं. सोय, त्याच्या विरुद्ध काय? गैरसोय. त्या तेथे आमची खूपच गैरसोय झाली, म्हणजे आम्हाला जे हवं होतं ते मिळालं नाही. सोय म्हणजे सर्व मिळणं. बघा, सौम्य, उग्र. त्याचा स्वभाव सौम्य आहे. सौम्य म्हणजे काय? मऊ, कनवाळू. त्याच्या विरुद्ध उग्र, कठीण, तीव्र, सक्त म्हणजे तो कठीण स्वभाव, कठोर स्वभावाचा आहे, तीव्र आहे. त्यानंतर सौंदर्य, कुरूपता. निसर्गाचं सौंदर्य बघण्यासारखं होतं, बरोबर. स्तुती, स्तुती म्हणजे वाहवा करणं. त्याच्या विरुद्ध काय? निंदा म्हणजे वाईट सांगणं एखाद्याबद्दल. स्थूल, स्थूल म्हणजे जे मोठं आहे त्याला स्थूल म्हणतात. जसं पर्वता स्थूल आहे, त्याच्या विरुद्ध सूक्ष्म म्हणजे अगदी लहान त्याला सूक्ष्म म्हणतात किंवा कृश, सूक्ष्म जीव म्हणतो ना आपण तसं. स्पृश्य, स्पृश्य म्हणजे ज्याला स्पर्श करता येऊ शकतो त्याला स्पृश्य म्हणतात. अस्पृश्य म्हणजे ज्याला स्पर्श करू शकत नाही ते अस्पृश्य. आता बघा, भारतामध्ये अस्पृश्यतेची प्रथा होती, म्हणजे काही लोकांचा स्पर्श सुद्धा विटाळ मानला जायचा, बरोबर. त्यानंतर स्वकीय, स्वकीय म्हणजे काय? आपल्या देशातील जे आहेत त्यांना स्वकीय म्हणतात. परकीय म्हणजे परदेशातील जे आहेत ते परकीय. त्यानंतर स्वच्छ, अस्वच्छ, घाणेरडे. स्वतंत्र, परतंत्र. स्वतंत्र म्हणजे काय? आपल्या तंत्राने, आपल्या मनाप्रमाणे वागता येणं म्हणजे स्वतंत्र. परतंत्र म्हणजे दुसऱ्याच्या तंत्राने. आपण पारतंत्र्यात होतो म्हणजे काय? आपण इंग्रज सांगतील तसं वागत होतो, बरोबर ना. स्वदेशी, परदेशी किंवा विदेशी म्हणजे स्वकीय आणि परकीय प्रमाणे. स्वर्ग, नरक, स्वस्त, महाग, स्वस्थ, अस्वस्थ किंवा बेचैन. स्वस्थचा अर्थ काय बघा, स्वास्थ्य म्हणजे काय? आजार नसणं, बरोबर. अस्वस्थ म्हणजे आजारी किंवा बेचैन असलेला. स्वातंत्र्य, स्वातंत्र्य म्हणजे स्व स्वतःच्या तंत्राने चालता येणे. पारतंत्र्य म्हणजे दुसऱ्याच्या तंत्राने चालणे. हर्ष म्हणजे आनंद आणि खेद म्हणजे काय? दुःख. हानी, हानी म्हणजे काय? नुकसान होणं, तोटा. लाभ, लाभ म्हणजे फायदा, बरोबर, किंवा नफा. त्यानंतर क्षणिक, त्याच्या विरुद्ध आहे चिरकाल. क्षणिक म्हणजे जे काय काही क्षणापुरतं असतं ते क्षणिक, बरोबर. जसं पानावरील थेंब हा क्षणिक असतो. चिरकाल म्हणजे जे चिरंतर कितीतरी काळ टिकून राहील त्याला चिरकाल म्हणतात. तर मित्रांनो, तर मित्रांनो, सर्व शब्दांचे अर्थ व त्यांचे उलटार्थी शब्द तुम्हाला लक्षात आलेच असतील. व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, म्हणजे हे तुमच्या चांगले पाठ होतील. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.